अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे. मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ, तुमच्या खूप सगळ्या जणांच्या रिक्वेस्ट आल्या की ताई नवनाथ भक्तिसार ग्रंथाबद्दल आम्हाला माहिती सांग, नवनाथ पारायण आम्हाला करायचं आहे आणि नवनाथांचे 9 किंवा 7, अगदी 5 किंवा 1 किंवा 36 नवनाथ पारायण, 51 नवनाथ पारायण, 108 नवनाथ पारायण कसं करावं या संदर्भातलीच आजची माहिती आहे. कृपया व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम नवनाथ ग्रंथ म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण शिवलीलामृत पारायण करत असतो, गुरुचरित्र पारायण करत असतो आणि नवनाथ पारायण करत असतो. नवनाथ पारायण हे श्रावण महिन्यात घरोघरी केलं जातं. आता नवनाथ पारायण जो नवनाथ कथासार जो काही ग्रंथ आहे तर त्याचे नियम अटी आहे आणि थोडंसं आपण संसारिक आयुष्यात ह्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला हे सगळे नियम पाळणं शक्य होत नाही. त्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण करायचं असतं, नवनाथ पारायण करायचं असतं, शिवलीलामृत पारायण करायचं असतं, मासिक धर्म असता, जबाबदाऱ्या असतात, अडचणी असतात आणि त्याच्यामुळे आपली इच्छा असून पण आणि रूल्स रेग्युलेशन म्हटलं, नियमटी म्हटलं की लोक प्रचंड घाबरतात. पण मला एक सांगायचं आहे, या नियमांपलीकडे पण तुमची श्रद्धा आहे आणि प्रत्येक परमेश्वर तुमची श्रद्धाच बघत असतो. एखादा नियम चुकून जर आपल्याकडनं तो चुकला किंवा आपल्याकडनं तो पाळला नाही गेला तर देव कधीही शिक्षा करत नाही. परमेश्वर ही आपले आईबाप आहे. आईबाप मुलांचं कितीही चुकलं तरी ते कधी त्यांना शिक्षा करत नाही. सेवेचा कधीच वाईट परिणाम होत नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपले कर्म असतात त्याच्यामुळे आपल्याला थोडंफार चांगलं वाईट मिळत असतं, म्हणून परमेश्वर कधी वाईट कोणाचं करत नाही. नियमांपेक्षा पण मोठे तुमची भक्ती आहे. तुम्ही किती शुद्ध अंतःकरणाने पारायण करत असता, परमेश्वराची सेवा करत असता, ते जास्त महत्त्वाचं असतं. आता नवनाथ भक्तिसार ग्रंथ, जसं मी तुम्हाला सांगितलं की नवनाथ कथासार जो ग्रंथ आहे तो थोडासा अवघड आहे किंवा तो थोडासा मोठा आहे, आपल्याला ते पठण करणं शक्य होत नाही. पण परमपूज्य गुरु माऊलींनी श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी काढलेला आहे, जो तुम्ही अगदी छान पद्धतीने घरात नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करू शकता. होय, आणि हे फक्त 900 श्लोकी <coughs> 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. म्हणजे अवघी 9 अध्याय आहे. होय, हे फक्त 9 अध्याय आहे. प्रत्येक अध्याय हा 100 ओवींचा आहे, म्हणून 900 ओव्यांचं हे पारायण आहे. बघा, आता जेव्हा आपल्याला पाठ करायचे असतात, पाठ म्हणजे 1 ते 9 अध्याय पठण केल्यावर एक पाठ होतो. ज्या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृताचं आपण जेव्हा एक आपल्याला समजा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, 108 पारायण, जेव्हा आपण 1 ते 21 अध्याय पठण करतो तेव्हा आपलं एक पारायण होतं. त्याच पद्धतीने 1 ते 9 पाठ म्हणजे 1 ते 9 अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे तेव्हा तुमचा एक पाठ होतो. ज्या पद्धतीने दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 1 ते 13 अध्याय पठण केल्यावर तुमचा एक पाठ होतो, त्याच पद्धतीने हे सुद्धा असंच आहे की तुम्हाला 1 ते 9 अध्याय पठण केल्यावर तुमचा एक पाठ होतो.
आता जिथे जिथे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केलं जातं, जिथे जिथे नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं जातं, त्या घरात कधीही दुःख, दरिद्र, पीडा, बाहेरची बाधा, संकट, आपत्कालीन मृत्यू कधीही त्या घरात स्पर्श सुद्धा करत नाही. साक्षात म्हणजे नवनाथ महाराज हे मिलिटरी फोर्स सारखं काम करत असतात आपल्या आयुष्यामध्ये. जे कोणी नित्यसेवा, होय तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण नित्यसेवा म्हणून सुद्धा करू शकता. तेही कसं करायचं ते पण आपण बघणार आहोत. आता एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे, सगळं चांगलं आहे पण लग्न जमत नाही, किंवा सगळं चांगलं आहे, रिपोर्ट एकदम ओके आहे, संतान प्राप्ती होत नाही, तर आपल्या आयुष्यातले जे काही दुःख आहे, संकट आहे, दरिद्री आहे, पीडा आहे, ते मुळासकट कमी करण्याचं काम हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणामध्ये आहे. आता ह्या पारायणाचं महत्त्व तुम्हाला कळालं आहे. आता हे पारायण कसं करावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी 9 ओव्या आहे आणि अगदी मराठीत आहे, तुम्हाला वाचायला सोपं कळालं तर त्याहून सोपं, मराठी प्राकृत वगैरे नाही, अगदी मराठी आहे. सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी स्तवन म्हणायचं असतं, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्षम पठण. स्वामी स्तवन झाल्यावर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची असते, एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राची म्हणायची असते. कुळदेवीचा मंत्र आहे, तुमची कुळदेवी जगाच्या पाठीवर कुठलीही असली तरी सुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या पद्धतीने तुम्हाला नवनाथ तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. आणि एक मंत्र एक माळ शाबरी मंत्र, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, तर हा शाबरी मंत्र आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. ते झाल्यावर गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे ग्रंथ जर तुम्ही घेतला तर तुम्हाला माझा व्हिडिओ पण बघायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. आता हे झाल्यावर नवनाथांचा मंत्र पण आहे, तो अतिशय प्रभावी आहे, तो सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झालं की अध्याय पहिला येतो. अध्याय पहिला हा तुम्हाला <coughs> तुम्हाला 100 ओव्यांचा असल्यामुळे तुम्हाला 9 ओव्या म्हणजे तुम्हाला 900 ओव्या असणार आहे. बघा आता याची मांडणी करायची का, मी तुम्हाला आधी पारायणाचं स्वरूप सांगते. आधी आपण पारायणाचं बघूया, नंतर नित्यसेवेचं बघूया. सगळ्यात आधी पारायण कसं करायचं, कुठल्याही गुरुवारी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. लवकरच आता गुरुवार येणार आहे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून गुरुवारी पारायणाला सुरुवात करावी. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी श्रावणातील कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता, पण शक्यतो गुरुवारी केली तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत तर नंतरही तुम्ही करू शकता. दुसरं, पारायणाची मांडणी करायची का? बघा आपल्या घरात महाराजांचा फोटो आहे, दत्त महाराजांचा फोटो आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुसरीकडे मांडणी करू शकता, नाही मांडणी केली तरी चालते, कारण घरात दत्त महाराजांचा फोटो आहे, महाराजांचं अनुष्ठान आहे, अजून काय पाहिजे.
हा ग्रंथ कुठे मिळेल? तर हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या केंद्रातच मिळेल. ताई आमच्याकडे केंद्र नाही आहे तर तुम्हाला मी केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, 8208729212. पण तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचतील म्हणून तुम्ही केंद्रातूनच हा ग्रंथ तुम्हाला मिळेल. आणि हा ग्रंथ फक्त तुम्हाला केंद्रातच मिळतो. नाही ज्यांच्याजवळ केंद्र आहे किंवा लांब जाणं शक्य नाही होत आपल्याला, मग तुम्ही त्या केंद्रातल्या मावशींकडनं ऑर्डर करू शकता. समजलं? आता पहिला दिवस आहे गुरुवारी. आता समजा मी संकल्प केला नवनाथ, तुमच्या ज्या काही अडचणी आहे आयुष्यात, दुःख जे चालू आहे, जे काही संकट चालू आहे, संकल्प करावा. संकल्प करत असताना आता एखादीला केंद्रात पण 36 नवनाथ पारायण करायला सांगता. तर 36 नवनाथ पारायण करायचं असेल किंवा 9 नवनाथ पारायण, आणि खरं सांगू का श्रावण महिन्यात 9 नवनाथ पारायण आवर्जून करावे, नाही तर 5 तरी करावे, 7 तरी करावे, आणि एक तरी म्हणजे एक तर तुम्ही केलाच पाहिजे, ते कसं ते पण तुम्हाला सांगते, किंवा 3 पारायण करू शकता, पण 9 पारायण केलं तर खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला येणार आहे. जेवढं नवनाथ कथासार ग्रंथाचं महत्व आहे तेवढंच दिव्य असा हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. आणि आवर्जून आवर्जून सगळ्या महिलांना कळकळीची विनंती आहे की ह्या श्रावणात ही सेवा चुकवायची नाही आहे आपल्याला. आता मांडणी नाही केली तरी चालते, अगेन सांगते, मांडणी नाही केली तरी चालते, इच्छा असेल तर करा, नाही शक्य होत, कारण 36 दिवस तशीच मांडणी ठेवण्यापेक्षा फक्त ग्रंथ तुम्ही तसा ठेवू शकता. आता ज्यांना एका दिवसात एक पारायण करायचं आहे, हे एकाच बैठकीत पारायण करायचं असतं, अगदी 1.5 ते 2 तासात, कारण आपल्याला शब्द ओळखीचे नाही आहे, म्हणून तो तुम्हाला मी 1.75 ते 2 तासामध्ये तुमचं पारायण होणार, अगदी तुम्ही नवीन असला तरी सुद्धा, कारण शब्द ओळखीचे नाही आहे आपल्याला. आता स्वामी चरित्र सारामृत किंवा जे काही सेवा आपल्या पाठ आहे मग ते आपण पटकन करतो, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते, तुम्हाला 1.5 ते 2 तास तुम्ही पारायण करू शकता. विधवा, सवाष्णी, मुलं बाळं, माणसं, प्रेग्नेंट सगळे हे पारायण करू शकता. पण ताई मी प्रेग्नेंट आहे, आता जर तुम्हाला बसायला अडचण आहे तर तुम्ही खुर्ची टेबलवर बसून पण पारायण करू शकता. हा, याचे नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. ते काय, आता माझा समजा पहिला दिवस आहे, मला पारायण करायचं आहे, तर मी नवनाथ महाराजांना प्रार्थना करणार, महाराजांना प्रार्थना करणार की माझ्याकडून 36 नवनाथ पारायण तुम्ही करून घ्या, कारण करता आणि करविता फक्त परमेश्वर आहे, आपण कोणीही नाही. ज्यांना 9 पारायण करायचं आहे त्यांनी संकल्प करावा की महाराज माझ्याकडनं पारायण करून घ्या. आणि पारायण करत असताना आता समजा एखाद्याला 9 पारायण करायचे आहे, आपलं काय असतं, रक्षाबंधन आली की आपल्याला फार माहेरची ओढ लागते, मग 2 पारायण तुम्ही रक्षाबंधनच्या आधी करा, बाकीचे पारायण तुम्ही रक्षाबंधनच्या नंतर करा, असंही तुम्ही करू शकता. म्हणजे जर 9 पारायण असेल तर 2 पारायण आधी करा, 7 पारायण नंतर करा, किंवा 5 पारायण आधी करा, 2 पारायण नंतर करा. थोडक्यात काय, यथाकालीन, यथाकालीन हा शब्द नाही वापरायचा, म्हणजे सॉरी, आपल्याला अखंड हा शब्द नाही वापरायचा की बाबा अखंड मी नवनाथ पारायण करेल, नाही. यथाकालीन म्हणजे काय, एक दिवस मी पारायण केलं, 2 दिवस मी गॅप घेतला तरी चालेल, मी तिसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करू शकते. 4 दिवस गॅप घेतला तरी चालेल, 5व्या दिवशी मी पारायणाला सुरुवात करू शकते. या पद्धतीने तुम्ही संकल्प करायचा आहे. तुमचं नाव, गोत्र, तुम्हाला ज्या काही अडचणी आहे ते सांगायचं आणि संकल्प करायचा.
संकल्प कसा करायचा सगळ्यांना <clears throat> माहिती आहे. आता हे करून झाल्यावर ग्रंथ एका जागी ठेवावा, हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळावी, अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. अखंड दिवा म्हणजे जोपर्यंत पारायण होत आहे ॲटलिस्ट तोपर्यंत तरी घरात अखंड दिवा लावलेला असावा. ते झाल्यावर ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला काय वाचायचं, तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. ताई माझं लहान बाळ आहे, मी एका बैठकीत करू शकत नाही. तुमची जर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्हाला एका बैठकीतच पारायण करायचं असेल, म्हणजेच काय, एकदा सुरुवात केली तर तुम्हाला शेवटपर्यंत वाचायचं आहे. आता शेवटी ना एक शेवटी शाबरी कवच आहे जे अत्यंत सुंदर आणि खूप दिव्य आणि खूप अनुभव देणार आहे. तर ते शाबरी कवच पण तुम्हाला शेवटचा अध्याय वाचून झाला तुम्हाला ते शाबरी कवच पण वाचायचं आहे. या पद्धतीने एकाच बैठकीत करायचं. ताई सकाळी 3, दुपारी 3, संध्याकाळी 3 असं नाही करता येणार, ते नित्यसेवा झाली. पण ज्यांची संकल्पयुक्त सांगितली आहे की मला समजा मला 9 पारायण करायचे आहे, माझी इच्छा आहे, मग मी काय करेल, ह्या श्रावणातले कुठल्याही 9 दिवशी मी पारायण करेल. मग पण मी जेव्हा पारायणाला बसेल तेव्हा मी एकाच बैठकीत पारायण करेल. तुम्ही प्रेग्नेंट आहात, लहान बाळ आहे, मग तो लहान बाळ झोपल्यावर पारायण करा. ताई आम्हाला बसता नाही येत, मग तुम्ही खुर्चीवर बसून पारायण करा. पण एका बैठकीत संकल्पयुक्त सेवा करायची आहे. नाहीतर मग ते काय होतं तुम्हाला सांगू का, सकाळी 3, दुपारी 3, रात्री 3 अशी सेवा केली तर ती नित्यसेवा होते, बरोबर ना. आपण नित्यसेवा कधीही करू शकतो. संकल्पयुक्त सेवेचे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. कळालं? आता हे झाले संकल्पयुक्त असं की तुम्हाला एका बैठकीत पारायण करायचं आहे. सेकंड, काय खायचं? प्रश्न पहिला, खायचं. तुम्हाला आधीच व्हिडिओला सांगितलं, तुमच्या नियम अटीपेक्षा तुमची सेवा महत्वाची आहे. नियम अटी घाबरायचं नाही. माझी सेवा महत्वाची आहे, माझे महाराज महत्वाचे आहे, मी करणार आहे. आणि मनात कुठली भीती, कुठली शंका कुशंका न घेता सगळ्यांनी पारायण करा. आता काय करायचं आहे तर तुम्ही सगळं भाजी चपाती खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे. मांसाहार घरातही झाला नाही पाहिजे, तुम्ही पण करायचा नाही आहे, जो करणार जो वाचणार आहे त्याने पण नाही करायचा, आणि घरातही मांसाहार वर्ज्य असणार आहे. हा एक महत्वाचा नियम आहे. त्याच्यामध्ये येतं ते की तुम्हाला भात पण खायचा आहे. आता भात का नाही खायचं तुम्हाला सांगते. भात खाल्ला की आपल्याला येते झोप. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहे ना त्या दिवशी फक्त तुम्हाला हे नियम पाळायचे. आता समजा माझे 9 पारायण मी संकल्प केला आहे तर 9 दिवसात म्हणजे उरलेल्या 25 दिवसांपैकी 9 दिवसच मी ते नियम पाळणार. आता समजा गुरुवारी मी हे करणार तर मी गुरुवारी कांदा लसूण वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन, त्याच्याबरोबर भात वर्ज्य, बाकी तुम्ही दूध चपाती परान्न वर्ज्य, कोणाच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही आहे जेव्हा तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करत असता. गुरुचरित्रासारखेच नियम आहे. आता कडधान्य खाऊ शकता का, तर कडधान्य पण शक्यतो वर्ज्य करण्याचा प्रयत्न करताय. मी शेंगदाणे खाऊ का, भगर खाऊ का, तुम्ही खाऊ शकता, पण कडधान्य ॲक्च्युली शेंगदाणे पण कडधान्यमध्ये येतात, पण उपवासच आला तर तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, बाकी तुमचं वर्ज्य करायचं आहे. समजलं असेल.
त्याच दिवशी फक्त तुम्हाला पालन करायचं आहे. मग खाली घोंगडी ब्लँकेट ज्या पद्धतीने गुरुचरित्राचं करतो आपण त्याच पद्धतीने घोंगडी ब्लँकेटवर तुम्हाला झोपायचं आहे. समजलं? ह्या पद्धतीने तुम्ही 9 पारायण 36 पारायण करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुमच्याकडनं 36 नवनाथ पारायण होता ना, तर असाध्य गोष्ट सुद्धा साध्य होते. म्हणजे इतका जवळचा अनुभव पाहिलेला आहे की मी शब्दात सांगू शकत नाही की म्हणजे एक एज्युकेटेड मुलगी, तिला प्रचंड त्रास होता, तिचं लग्न जमत नव्हतं आणि जेव्हा ती हे पारायण करायला लागली ना, सगळे तिचे दोष सगळे ते बाहेर पडत गेले. तिला कळालं की काहीतरी बाधा आहे, काहीतरी बांधलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी. आणि ती मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ती जॉबला होती, बट स्टील तिच्या बाबतीत हा प्रकार झाला. तर हे नवनाथ भक्तिसार ग्रंथ म्हणजे खूप प्रभावी आणि खूप दिव्य आहे. आता ताई, आम्हाला ना फक्त नित्यसेवेसारखी सेवा करायची आहे, आम्ही काय करू शकतो? बघा, हे तुम्ही नित्यसेवेसारखं सुद्धा करू शकता. होय, ते कसं? फक्त आता समजा मला ह्या संपूर्ण श्रावणामध्ये फक्त नित्यसेवा म्हणजे रोज फक्त एक मला पारायण करायचं आहे. आता पहिल्या दिवशी मी काय करणार, स्वामी स्तवन वाचणार, 3 माळ म्हणजे स्वामींची माळ, देवीची माळ, शाबरी मंत्र आणि शाबरी मंत्र, नंतर नवनाथ मंत्र हे म्हणून झाल्यावर एकदाच मी गणपती अथर्वशीर्ष म्हणणार. आज माझा पहिला दिवस आहे, नंतर मी एक अध्याय वाचणार. एक अध्याय वाचून झालं की नंतर मग मी काय करणार, दुसऱ्या दिवशी 2 अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसरा, ह्या पद्धतीने 9 दिवसात पण माझं एक पारायण होईल. पण ती नित्यसेवा आहे, संकल्पयुक्त वेगळं. नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा, रोजची सेवा. पण माझा काहीतरी संकल्प असेल, अडचणी आहे, दुःख आहे, बाहेरची बाधा आहे, काही जे असेल ते जर तुम्हाला ते करायचं असेल तर तुम्ही 36, 9, 7, 5 ह्या पद्धतीने पारायण करू शकता. कमीत कमी मी तुम्हाला सांगेल की 9 पारायण करा आणि 36, काही लोक ते 108 पारायण करता, म्हणजे खूप सुंदर सेवा आहे. आता जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल, तर समजा गुरुवार आहे, मला पारायणाला बसायचं आहे, तर मी गुरुवारी काय काय करेल, माझ्या घरात जे काही मी जे काही अन्न ग्रहण करते आहे सकाळ संध्याकाळ मी नैवेद्य दाखवणार. आणि नित्यसेवेमध्ये काही नैवेद्य नाही आहे, ते फक्त तुम्हाला नित्यसेवेमध्ये ब्रह्मचर्याचं पण पालन करायची गरज नाही. बाकी मांसाहार वर्ज्य आणि शक्यतो परान्न खायचं नाही, कांदा लसूण खाऊ शकता, कारण ते नित्यसेवा आहे. मी अगेन तुम्हाला सांगते, ती नित्यसेवा असणार आहे, संकल्पयुक्त नाही. संकल्पयुक्त असल्यावर तुम्हाला ते नियम पाळणं अनिवार्य आहे. आता 9 पारायण झाले, मी 9 पारायण कबूल केले होते किंवा मी 36 पारायण कबूल केले होते किंवा मी अगदी एक पारायण कबूल केलं होतं, एक पारायण जरी केलं, कबूल करणं म्हणजे काय, एका दिवसात ते करणं आणि एक पारायण महिनाभरात करणं, तर ती नित्यसेवा होते. परत एकदा सांगते, ती नित्यसेवा होते. मग अशा वेळेस काय करायचं, तर बघा आता समजा माझे 9 पारायण होते, 9 पारायण झाला, माझा संकल्प होता, माझा संकल्प झाला, तर मग मी काय करणार, मी शेवटच्या दिवशी उद्यापन करणार. उद्यापन नवनाथ ग्रंथाचं ज्या पद्धतीने उद्यापन आपण करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. 9 नवनाथ जेव घालणं शक्य असेल तर आवर्जून करावं. आता ह्या दिवशी काय जेवायला बनवायचं किंवा काय तुम्ही लोकांना जेवायला देऊ शकता, तर तुम्हाला मी सांगते बघा, म्हणजे नवनाथ महाराजांना काय तुम्ही नैवेद्य देऊ शकता. तर बघा, आपल्याला तांदळाची खीर करायची आहे, मुगाची डाळीची खिचडी करायची आहे, घेवड्याची भाजी, हरभराच्या घुगऱ्या आणि त्याच्याबरोबर उडदाचे वडे, ज्याला प्रचंड मान आहे, उडदाचे वडे करायचे आहे. दही आंबील म्हणजे ताक व जोंधळाची खीर, याच्यातलं जेवढं तुम्हाला बनवता येईल, घेवडाची भाजी जेवढं तुम्हाला बनवता येईल तेवढं तुम्ही बनवावं आणि नैवेद्य दाखवावं. 9 नवनाथ भेटले तर अतिशय उत्तम, एक जरी भेटला तरी त्याला तुम्ही जेव घालावं, त्याचा मान सन्मान करावा की साक्षात नवनाथ महाराज तुमच्याकडे आलेले आहे. हे जेव्हा 36 पारायण तुम्ही करता किंवा अगदी 9 पारायण करता, नवनाथ महाराज तुमची परीक्षा बघतातच. आपली जी काही बाधा आहे, चिडचिड होणं, राग होणं, काहीतरी एकदम काहीतरी वेगळ्याच लेवलचं आपल्याला होणं, तर ह्या सगळ्या घटना नवनाथ पारायण करत असताना घडत असताना आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण ते वाईट गुण आहे, ते बाहेर बाहेर पडत आहे. आपलं काम काय आहे, तर आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्याला टार्गेट आहे की आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे, तर तुम्हाला ती सेवा करणं महत्त्वाचं आहे. अगदी 9 नवनाथ भेटले तरी चालेल, एक भेटला तरी चालेल. या दिवशी अन्नदान करावं. गरजू जे लोक आहे, जे गरीब लोक आहेत त्यांना तुम्ही जास्तीत जास्त दान करू शकता. आणि नित्यसेवा म्हणून फक्त करायचे असेल तर त्याला कुठलेच नियम नाही आहे, फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही रोजही श्रावण असो किंवा कुठलाही महिना असो, तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक एक अध्याय पठण करू शकता. ज्या घरात नवनाथ पारायणाचं पठण होतं तिथे कधीच भूत प्रेत पिशाच बाधा दरिद्री संकट कधीही येत नाही. नवनाथ महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते ना त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, यात काही शंका नाही. तर नक्कीच ही तुम्ही सेवा तुम्ही कराल ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. काही अडचण असेल, काही राहिलं असेल तर कमेंट करून विचारा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.